बर्थडे बच्चू भाऊ, हॅपी बर्थडे बच्चू भाऊ, आमचे लाडके बच्चू भाऊ.
प्रहार संघटनेचा, प्रहार संघटनेचा,
प्रहार दिव्यांग क्रांतीचा, प्रहार दिव्यांग क्रांतीचा.
प्रहार दिव्यांग क्रांती संस्था शिर्डी शहर. शिर्डी शहरातील सर्व दिव्यांग बंधू आणि भगिनींनी मिळून शिर्डी शहरामध्ये माननीय माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. यावेळी प्रहार दिव्यांग क्रांती संस्था शिर्डी शहर अध्यक्ष कैलास यादगुडे, तालुका सचिव सुरेश गुगळे, शिर्डी प्रहार दिव्यांग क्रांती सचिव ताहिर सय्यद, कार्याध्यक्ष संतोष वाघमारे, उपाध्यक्ष पाशाभाई शेख, संघटक नंदकिशोर रॉय, सदस्य राजूभाई राजूभाऊ जाधव, उमेश बडगुजर, संतोष विश्वकर्मा, सीताराम सोनोने, तारडेताई, वसंत वारुळे, गौतम घनघव, अनिल त्रिभुवन, शामराव कानडे सर्व दिव्यांग मिळून माननीय श्री बच्चूभाऊ कडू साहेब यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
शहर अध्यक्ष आज माननीय मा- महाराष्ट्राचे माजी मंत्री बच्चू भाऊ कडू साहेब यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवस निमित्त आपले शहरातले सर्व दिव्यांग बंधू आणि भगिनी हे सर्व हजर राहून भाऊंचा वाढदिवस आम्ही साजरा केला. या वाढदिवस निमित्ताने आमचे तालुक्याचे अ, तालुका सचिव सुरेशजी गोगळे, कार्याध्यक्ष अ, संतोष वाघमारे, अ, शिर्डी सचिव अ, ताहिर सय्यद, गौतम गणगाव, उमेश बडगुजर, अ, पाशाभाई शेख, नंदकिशोर राय हे सर्व सर्वजण अ, या कार्यक्रमास हजर होते. हे सर्वांनी मिळून आम्ही भाऊंचा आनंदी उत्सव साजरा केला आहे. भाऊंचा बड्डे आम्ही साजरा करून भाऊंना दीर्घ आयुष्य लाभो असं साईबाबाचरणी आम्ही प्रार्थना केली आहे. अपना भिडू बच्चू कडू, अपना भिडू बच्चू कडू.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.